हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आणि खरी दिवाळीची सुरुवात आजपासून केलेले. तर आजचा पहिला पदार्थ दिवाळी फराळातला आहे तो म्हणजे लाडू. तर अगोदर व्हिडिओ पुरते थोडे थोडे बनवलेले व्हिडिओज येत होते, पण आता दिवाळी फराळ म्हटलं की थोडंसं जास्त प्रमाणात बनवायला लागतं. आणि मग पहिला हा लाडूच घेतलेला आहे. मोतीचूर बुंदी टाईप म्हणजे त्या पद्धतीचीच बुंदी आहे, अगदी बारीक बुंदी करून घेतलेली होती. आता पाकात गेल्यानंतर ती थोडीशी फुगते, पण बुंदी पाडताना अगदी लहान होते आणि छान मौसूद हे लाडू तयार होतात. आता आपण शेवचे लाडू वगैरे बनवतो, पण दिवाळीत मात्र बुंदीचा लाडू असावा असं वाटतो. तर यामध्ये थोडासा ऑरेंज कलर मिक्स केला आहे, कॅमेऱ्यात थोडंसं येलो दिसतंय. तर अशा पद्धतीचे हे अगदी छान सॉफ्ट लाडू तयार झालेले आहेत. आता डाळ ही आहे ना आपली घरची डाळ, अगदी बारीक दळून आणायची. बुंदीसाठी जेवढं बारीक पीठ असेल तेवढं, जी लहान बुंदी आपल्याला जर पाडायची झाली तर पीठ एकदम मौसूद असं आपल्याला दळलेलं हवं आहे. पीठ मोठं असेल तरी पण बुंदी व्यवस्थित येत नाही. तर पीठ चाळून ठेवलेलं होतं, तर मी अगोदर एकच पातेल्यानं करून बघावं म्हटलं बुंदी कशी येते, आणि व्यवस्थित झाली तर म्हटलं परत दुसरं घ्यावं. तर एवढे अगोदर एवढ्या एका पातेल्यानं एक पातेलं एवढं पीठ घेतलेलं आहे हे डाळीचं, आणि ते मळून घेतलं थोडं थोडं पाणी टाकून. आणि नंतर एवढी बुंदी सगळी पाडून झाली माझी. आणि नंतर मी डबल दुसरं एक पातेलं घेतलं ह्याच पद्धतीनं चाळून गाळून वगैरे, आणि दो असं दोन पातेल्याचे मोजून घेतलं की साखर टाकायला अंदाज येते. आणि पीठ मात्र ना हाताने किती जर गाठी फोडल्या तर ह्यातल्या गाठी काय संपत नव्हत्या, म्हणून मी ना हे केलं, हे पीठच चाळून घेतलं. कसं बुंदीच्या पिठात गाठी नाही राहिल्या पाहिजेत, गाठी राहिल्यासुद्धा बुंदी व्यवस्थित पडत नाही चाळणीमधून. आणि एकदम जास्त लहान ह्याच्यातून चाळणीतून आपण पाडत असेल तर मग ते डाळीचे कण वगैरे गाठी राहिल्या तर त्यात अडकू शकतं. आता ह्यामध्ये पाणी टाकून तुम्हाला थोडं जास्त पातळ केल्यावर पण बुंदी व्यवस्थित येत नाही आणि जास्त घट्ट झाल्यावर पण येत नाही, मीडियम कन्सिस्टन्सी लागते. आता त्यानुसार हे पीठ ना चांगलं फेटून घेतलं मी ह्यानं, हाताने फेटू शकता किंवा विस्कर असेल त्यानं एक पाच दहा मिनटं पीठ असं फेटून घ्यायचं, म्हणजे बुंदी आपली छान हलकी होते. तर मस्त असं हे बुंदीचं पीठ तयार झालेलं आहे. चमच्यानं पण तुम्हाला दाखवते कशा पद्धतीचं आहे. हे करताना ना थोडंसं करून बघायचं, ट्राय करून जर आलं व्यवस्थित, कारण आपलं पीठ जर मोठं दळलं कसं दळ पिठावरती सुद्धा राहतं, त्यामुळं पण, आणि पीठ पातळ झालं घट्ट झालं त्यावरती पण बुंदी व्यवस्थित पडायची न पडायचं असं राहतं. तर अशा कन्सिस्टन्सीचं हे पीठ छान गाळून घेतल्यामुळं मौसूद झालेलं आहे. तर इथं आता मी आता सुरुवात काय झालं, दोन सिलेंडर आहेत, खाली बसून करायचं होतं, पण स्वयंपाक मी करून घेतलेला, पण जेवायला द्यायचं होतं, गरम करायला लागेल म्हणून म्हटलं थोडीफार बुंदी वरती पाडावी, नंतर सिलेंडर काढून घेतलं आणि खाली बसून मग राहिलेली पाडून घेतली, कारण ती शेगडी थोडीशी मोठी चालते. बुंदीला शक्यतो चुलीवरती चांगली पडते किंवा मोठी शेगडी असेल तर, कारण जेवढी गॅसची फ्लेम असेल तेवढी बुंदी व्यवस्थित निघते.
नंतर शेगडी घेतली. आता गॅस बरोबर आताच संपल्यामुळं तो एक रिकामा राहिला आणि परवाच भरून घेतलेला होता, त्यामुळं आता परत गाडी आल्यानंतर, काल गाडी यायची होती पण काल काही भरून घेतलाच नाही, कारण गाडी येऊन गेलेलीच माहिती झालं नाही. तर आता हा असा झाऱ्या आहे बुंदीसाठीचा आणि आता ह्याला ना एका डब्यावरती असं आपटून थोडंसं बुंदी पाडावी लागते, म्हणून हा डबा मी इथं घेतलेला आहे. जेवढं उंच कराल तेवढी बुंदी बारीक पडते. आता बुंदी केवढ्या उंचावरून पाडताय त्यावरती सुद्धा बुंदीची साईज राहते. ही आता आपण करत करत गेल्यानंतर आपल्या चुका पण आपल्या लक्षात येतात, कुठं चुकतंय किंवा कसं टाकल्यानंतर कशी चांगली बुंदी येते. तर हा सगळा जुगाड करून घेतला डब्यावरती. नंतर एक असं बेडशीट ठेवलंय, कारण हे आपटून आपटूनच बुंदी थोडीशी पाडावी लागते. आता बघा ह्यामध्ये असं पीठ टाकलं तरी ना हे खाली पडत नाही, अशी कन्सिस्टन्सी ह्याची बघू शकताय तुम्ही. सहज म्हणजे ते लगेचच खाली इझिली पडत नाही. तर ह्याला असं आपटायचं आहे डब्यावरती. सगळी बुंदी अशा पद्धतीनेच आपटून पाडाय म्हणजे करून घ्यायची आहे. आणि तेलाचं टेम्परेचर मात्र ना ते गॅस आपल्याला कुठंच बारीक करायचा नाही, कारण बुंदीमध्ये कसं पाण्याचं प्रमाण जास्त असतं. बुंदी तेलात गेली की तेल थंड होतं थोडंसं, आणि त्यामुळं तेल चांगलं कडकडीत गरम करून हो होऊ द्यायचं, मग बुंदी टाकायची. आणि दुसरा आपला हे पहिला घाणा काढून घेईपर्यंत पण गॅस मोठाच ठेवायचा. जर करपाय लागली तुम्हाला वाटलंय जास्त लाल होते तरच बारीक करायचा, नाही तर आपल्याला मोठ्या गॅसवरतीच हे बुंदी तळून घ्यायची. आणि जेवढी बारीक असेल तेवढं लगेचच तळून होते, जास्त मोठी असेल तर मग वेळ लागते. आता तुमची बुंदीची चाळणी कशी आहे त्यावरती सुद्धा राहतं. तर अगदी मोतीचूर असते त्या पद्धतीची एकदम लहान साईजची ही चाळणी होती आणि छान ह्यातून बुंदी पडलेली. त्यामुळं मला पहिले एवढे एक ब सगळं मी पातेल्यातलं पीठ आहे त्याची बुंदी करून घेतली. नंतर वाटलं व्यवस्थित येतंय म्हटल्यानंतर करूया, परत पण डबल डबल सारखं करणं होत नाही. आणि दिवाळी फराळ म्हटल्यानंतर कसं मी ठरवलेलं व्यवस्थित आले तर ह्याचे करायचे, नाही तर मग शेवचे अर्धे करायचे. तर म्हटलं नंतर सगळे बुंदीचेच केले मग. तर हे थोडंसं गाळून घ्यायचं. आता बारीक ह्याची चाळणी असेल तर त्यानं शेवटी बुंदी लहान असेल तर सगळी निघत नाही. मग चहाची गाळणी इथे घेतलेली मी, तर त्याच्या मदतीनं सगळं असं तेल ह्यातलं नितळून जातं. आता आचारी करतात ते कसं तेल जास्त नितळत वगैरे बसत नाहीत, त्यामुळं ते लाडू बांधताना बघा सगळं हाता तेल गळत राहतं, इतकं तेल त्यामध्ये राहतं. आणि आपण घरी केल्यानंतर मग त्या अजिबात लाडू बांधताना हाताला कुठं तेल लागत नाही. पळीनं किंवा छोटं पातेल्यानं घेतलं ते डायरेक्ट ओतलं तरी चालतं. आणि अशा पद्धतीनं हे आपटून प्रत्येक वेळी असं आपटून आपटूनच बुंदी यामध्ये पाडायला लागते.
तेल जेवढं कडकडीत गरम असेल तेवढी बुंदी लगेचच आपली वरती येते आणि मग एकमेकाला चिटकत नाही आणि असं गाठी वगैरे पण त्यात होत नाहीत. तर बघा अगदी छान आणि अशा पद्धतीची ही बुंदी तयार झाली. तर सेम ह्याच पद्धतीने मी सगळी बुंदी तयार करून घेते. नंतर मी गॅस खाली दुसरी सिंगल शेगडी होती ना ती जोडली, कारण भरपूर वेळ लागणार होता, कारण दुसरं पण पीठ मळायचा विचार होता डोक्यात, त्यामुळे म्हटलं बसून करूया. मग तासभर एक मला वाटतं सकाळी मी लवकर स्वयंपाक आवरून घेतलेला नऊ वाजताच, आणि नऊ साडेनऊ वाजल्याला ही तयारी करून सुरुवात होईपर्यंत, आणि अकरा साडे अकरा वाजल्या बुंदी एवढी करायला मला. बुंदी करायला टाईम जातो आणि जेवढी बारीक असेल तर तेवढा जास्त वेळ. तर अशी छान अशी बुंदी पाडून तयार झालेली होती आणि आता इथं पाक करायचा होता. आता दोन पातेले एवढी मी पीठ घेतलेलं, तर पावणे दोन पातेले एवढी साखर घेते मी इथं. एवढ्या प्रमाणात पण भरपूर गोड होतात, ह्यापेक्षा जास्त घेतलं तर मग लाडू खूपच गोड होत होतील. तर एवढं म्हणजे दोन पातेल्याला एवढं कमी घेतलेलं आहे. दीड पातेलं घेतलं तरीसुद्धा झालं असतं असं मला वाटलं नंतर, कारण पण काही जणांना लाडू थोडासा गोड आवडतो, काही जणांना कमी गोड आवडतो. आणि पाणी साखर बुडेल इतपत पाणी टाकायचं आहे. आता ही कढई थंड झालेली होती, नंतर ती उचलून ठेवून दिली तिकडं वरती. आणि आता इथं पाक करा. आता पाक साखर विरघळेपर्यंत याला सतत हलवून घ्यायचं, म्हणजे पाक एकसारखा येतो, नाहीतर मग साखर व्यवस्थित विरघळत नाही. तर ह्या शेगडीवरती ना थोडीशी मोठी फ्लेम आहे, त्यामुळे ह्या खाली बसून नंतर पटापट झालं जरासं. आणि दिवाळी फराळात कशी कामं एवढी राहतात की अगदी सकाळी आपण पाचला उठलं तर रात्री दहा वाजतात झोपायला, तोपर्यंत कंटिन्यू काम राहतं, वेळ अजिबात भेटत नाही. त्यामुळे उभं राहूनच सारखं करायचं म्हटलं तर मग तर खूपच कंटाळा येतोय. तर यामध्ये कलर टाकलेला मी, कलर खरं पाक झाल्यावर टाकायला पाहिजे होता, कारण जो आपण कलर असतो त्यात एकतरी सोडा किंवा नमक असं काहीतरी मिक्स असतं, त्यामध्येच तो कलर मिक्स असतो, त्यामुळे थोडासा फेस आलेला आहे. आणि ह्याला ना एक चांगली एक तार किंवा दोन तारी पाक असतो ना आपला, तसा पाक करायचा आहे. उकळी आल्यानंतर पाच मिनटं उकळू द्यायचा मोठ्या गॅसवरती आणि पाच मिनटानंतर चेक करून बघायचं आपल्याला चांगली एक तार चालते तिथपर्यंत. आता पाकातच थोडं इकडं तिकडं झालं तर मग लाडू लगेच बांधा येतात, जास्त वेळ राहतात, थोडं राहतं, किंवा बुंदी आपली कच्ची आहे, तेलकट आहे, ह्यावरती पण राहतं पाक किती घेते. चांगली कडक भाजली असेल तर पाक जास्त घेते, न थोडी नरम असेल तर पाक कमी लागतो, त्याच्यावर पण राहतं. तर शेवटचा ड्रॉप पडताना असा हल तार चालते बघा, शेवटचा ड्रॉप हळू पडतो आणि ती तार तयार राहते. तशा पद्धतीचा पाक करून घ्यायचा आहे, पूर्ण गोळी बंद वगैरे करायचा नाही.
आणि प्लेटमध्ये घेऊन ना थोडासा थंड होऊ द्यायचा आणि थंड झाल्यानंतर आपल्याला तो हाताने चेक करायचा आहे. आणि प्लेटमध्ये टाकल्यावर पण ना बघा असा ड्रॉप टाकला तो लगेच खाली येत नाही, तसा पण पाक वळखायला येतो. आणि बघा थंड झाल्यानंतर असं चेक केलं ना ही अशी याची तार चालते. तर आता गॅस मी बंद केलेला आहे आणि यामध्ये ना ही बुंदी टाकून घ्यायची सगळीच. आता पाकाचा तुम्हाला अंदाज असेल तर सगळं टाकलं तरी चालतं, आणि पहिल्यांदा करत असाल तर मग थोडं थोडं टाकून बघा कसं होतंय त्यानुसार. तर बुंदी अगदी तळापासून व्यवस्थित ह्यानं हलवून घ्यायची एकसारखी. आणि ह्यामध्ये मी आता मिक्स करून झाले पाकामध्ये छान. यामध्ये मगज बी असतील आहेत ते मी टाकलेले आहेत. तुम्हाला अजून जे काही ड्रायफ्रूट वगैरे टाकायचे आहेत ते तुम्ही टाकू शकता. आणि थोडंसं जायफळ आणि स विलाई एल वेलची पावडर केलेली होती तर ती टाकलेली भरपूर अशी. बेदाणे किंवा ड्रायफ्रूटमध्ये दुसरं काय तुम्हाला आवडत असेल तर ते तुम्ही टाकू शकता. हे टाकलेलं सगळं आता पाकात टाकलं तर कसं होतं, वेलचीचा वास जास्त राहत नाही, त्यामुळं थोडंसं मी वरूनच टाकलेलं आहे. आणि झाकून ना ह्याला मी एक वीस मिनटं तरी असंच ठेवून दिलं. पण अधूनमधून बघायचं, आपला पाक जर बऱ्याच वेळा लवकर बांधायला येतं, काही वेळा टाईम लागतो. तर हे वीस मिनटानंतर बांधायला आलं तर बरोबर. एक दोन वेळा मी त्याला हलवून मिक्स करत होते. तिथून थोडं कुठं आपण दुसऱ्या कामात व्यस्त व्हायचं नाही, थोडंसं लक्ष ह्याकडेच राहायचं ठेवायचं. म्हणजे काय होतं की नाहीतर जास्त कोरडी झाली तर नंतर बांधायला येत नाहीत, कोरडी पडतं. त्यामुळं असं मी हलवून घेतलं आणि ठेवून दिलं. आणि नंतर एक दहा ते पंधरा मिनटात परत हे लाडू व्यवस्थित असे बांधायला येत होते. बघत राहायचं आपल्याला थोडंसं. आणि वरचं वरचं मिश्रण घेत बांधत गेलं तर शेवटपर्यंत हे लाडू मग बांधायला येतात. तुम्हाला हव्या त्या साईजचे तुम्ही हे लाडू बांधू शकता. तर दिवाळी फराळात सगळ्यात वेळ जातो तो म्हणजे आपल्याला लाडू बनवायला. आता थोड्या प्रमाणात असेल तर लगेच होतं. हे मला वाटतं जवळपास एक शेर पीठ असेल, थोडंफार कमी नाही तर एक शेर पीठ असेल. तर जास्त लहान पण नाही आणि जास्त मोठे पण नाही. तर अशा पद्धतीने हे सगळे लाडू बांधून घेतले. आणि आता उद्या उद्या चकली आणि चिवडा. आता हे बुंदीचं जे तेल राहिलंय ना, आज करायचं म्हटलं तर ना आज मग खूप कंटाळा येतोय सगळं एका दिवशी काढलं तर, कारण लाडू करूनच फार दमायला होतं. बुंदी पाडायला वेळ लागतो, शेवचे लाडू असतील तर पटकन होतात. त्यामुळं उद्या ह्याच तेलामध्ये अगोदर चकली करायची आणि राहिलेल्या तेलात म्हटलं चिवडा करून घ्यायचा. तर मस्त असा हा बुंदीचा लाडू तयार झालेला होता आणि एकदम छान आणि सॉफ्ट होतात, अजिबात कठीण वगैरे होत नाहीत.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.